नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH.
नमस्कार. Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत फ्रँकलिन बेंजामिन यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. फ्रँकलिन बेंजामिन यांचा जन्म 17 जानेवारी 1706मध्ये झाला. अमेरिकेच्या संस्थापक जननांपैकी एक मुद्रक, पत्रकार, लेखक, शास्त्रज्ञ अनेक प्रकारे त्यांनी केलेले मोठे कार्य आहे. बोस्टन येथे जन्म झालेल्या फ्रँकलिन बेंजामिन यांच्या आईवडिलांचे नाव आबायाह म्हणजेच फोल्जर व जोसाय. वयाच्या 10व्या वर्षापासूनच ते वडिलांच्या साबण कारखान्यात काम करू लागले. वडिलांच्या धंद्यात त्यांना फारसा रस नव्हता, म्हणून ऐन तारुण्यात ते फिलाडेल्फिया या गावी निघून गेले. तेथे मजुरीपासून अनेक उद्योग त्यांनी केले आणि पुढे स्वतःचा छापखाना काढला. ते पेन्सिल्व्हेनिया गॅझेट नावाच्या वृत्तपत्रात लेख प्रसिद्ध करू लागले. यातील बहुतेक मजकूर तेच लिहित. त्यातील व्यंगचित्रे आणि नकाशांद्वारे कथाकथन या गोष्टी तत्कालीन वाचकांच्या अत्यंत आवडीचे विषय होते. हे विषय वृत्तपत्राद्वारे मांडणारे बेंजामिन हे वसाहतीत पहिले संपादक होते. त्यांचे हे वृत्तपत्र 1729 ते 1766 पर्यंत चालले होते. त्यातील त्यांचे लेख पुढे पुअर रिचर्ड ऑल्मॅनॅक 1732 ते 1757 यात प्रसिद्ध झाले. त्यातील मार्मिक वचने, सुभाषिते व म्हणी फारच लोकप्रिय ठरल्या. फिलाडेल्फिया येथे स्वतंत्र धंदा सुरू केल्यानंतर त्यांनी डेबोरा रीड या युवतीशी विवाह केला 1730मध्ये. डेबोरा पुढे 1774मध्ये मरण पावल्या. त्यांना एक मुलगा व एक मुलगी होती. विद्यार्थी मित्रांनो, फ्रँकलिन बेंजामिन यांचा मुद्रणचा धंदा 20-22 वर्ष केल्यानंतर फ्रँकलिन त्यातून निवृत्त झाले. त्यांना वृत्तपत्रीय कामगिरीमुळे साऱ्या वसाहतीत एक अभिजात लेखक म्हणून मान्यता मिळाली होती. मुद्रण व्यवसायात असताना त्यांनी पेनसिल्व्हेनिया सभागृहात नोकरी पत्करली. पुढे ते फिलाडेल्फियाच्या टपाल खात्यात पोस्टमास्टर झाले. आपल्या कार्यक्षम सेवेने त्यांनी ब्रिटिश शासनाची मर्जी संपादली. त्यामुळे त्यांना सर्व वसाहतींसाठी असलेले डेप्युटी पोस्टमास्टर जनरल हे पद देण्यात आले 1753 मध्ये. त्यांनी वसाहतीच्या टपाल खात्यात आमूलाग्र सुधारणा करून ते अत्यंत कार्यक्षम केले. या काळात त्यांनी फिलाडेल्फिया हे शहर सुधारण्याच्या अनेक योजना मांडल्या आणि त्या राबविल्या. विद्यार्थी मित्रांनो, Benjamin Franklin यांनी पेनसिल्व्हेनिया विधिमंडळाने इंग्लंडच्या स्टॅम्प ॲक्टमुळे निर्माण झालेल्या तीव्र वादात मध्यस्थी करण्यासाठी फ्रँकलिन यांना आपला प्रतिनिधी म्हणून 1757 साली इंग्लंडला पाठवले. ते 1762 पर्यंत इंग्लंडमध्ये होते. त्यानंतर जॉर्जिया 1768 व मॅसाचुसेट 1770 या राज्यांचा एजंट म्हणूनही त्यांची इंग्लंडमध्ये नियुक्ती करण्यात आली. इंग्लंडच्या वास्तव्यात त्यांनी अमेरिकेचा एक प्रभावी प्रवक्ता म्हणून महत्त्वाची कामगिरी बजावली. 1773च्या स्टॅम्प ॲक्टला त्यांनी कडाडून विरोध केला आणि आपला निषेध नोंदविला. यावेळी त्यांनी दोन राजकीय उपरोधिका, त्यातली पहिली होती An Edict by the King of Prussia आणि दुसरी होती Rules by which a great empire may be reduced to a small one प्रसिद्ध केल्या. सुरुवातीस अमेरिकेतील वसाहती ब्रिटिश साम्राज्यापासून अलग होऊ नयेत असे त्यांचे मत होते. पण पुढे ब्रिटिशांच्या हुकुमशाही धोरणामुळे हे त्यांचे मत बदलले. प्रत्येक वसाहतीने स्वतःपुरते पाहण्याची कूपमंडूक वृत्ती सोडावी आणि सर्व वसाहतींनी एकत्र येऊन सामुदायिक जीवनाचा पाया घालावा असे अमेरिकन लोकनेत्यांना बजावणाऱ्या द्रष्ट्यांमध्ये फ्रँकलिन यांची गणना होऊ लागली. साहजिकच फ्रँकलिन यांची फिलाडेल्फियातर्फे कॉन्टिनेंटल काँग्रेसवर निवड झाली 1775 मध्ये. त्याच वर्षी कॉन्टिनेंटल काँग्रेसने त्यांची पोस्टमास्टर जनरल म्हणून नियुक्ती केली. त्यांना अमेरिकन स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्याच्या मसुदा समितीत घेण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्ययुद्धाच्या काळात फ्रान्सची मदत मिळविण्यासाठी फ्रँकलिन यांना फ्रान्सला पाठविण्यात आले. त्यांनी फ्रान्सची मदत तर मिळवलीच, पण फ्रेंच लोकांवर आपल्या व्यक्तिमत्त्वाची विलक्षण छाप पाडली. पुढे 1783 मध्ये अमेरिकेच्या स्वातंत्र्याला आंतरराष्ट्रीय मान्यता देणारा तह पॅरिस येथे झाला. या तहाच्या वाटाघाटीत फ्रँकलिन यांचा वाटा मोठा होता. त्यानंतर पेनसिल्व्हेनियाच्या कार्यकारी मंडळाचा अध्यक्ष म्हणून त्यांची 2 वर्षाकरिता नेमणूक झाली. मे 1787 मध्ये त्यांनी फिलाडेल्फिया शहरी स्वतंत्र अमेरिकेच्या संविधानाचे स्वरूप निश्चित केले. ते सर्वानुमते मान्य व्हावे म्हणून त्यांनी फार मोठे परिश्रम घेतले. त्यानंतर गुलामगिरीविरुद्ध स्थापन झालेल्या संस्थेचे अध्यक्षपद त्यांस देण्यात आले.
काँग्रेसमध्ये या संदर्भात त्यांनी विधेयकही मांडले होते. विद्यार्थी मित्रांनो, आता समजून घेऊया फ्रँकलिन बेंजामिन यांचे शास्त्रीय कार्य. शुद्ध विज्ञानात आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळविणारे पहिले अमेरिकन शास्त्रज्ञ असा Benjamin Franklin यांचा गौरवपूर्ण उल्लेख करण्यात येतो. विद्युत स्थितिकी संबंधी म्हणजेच तत्वतः स्थिर असणाऱ्या विद्युत भारांविषयी अभ्यास करणाऱ्या विद्युतशास्त्राच्या विभागासंबंधी त्यांनी महत्त्वाचे संशोधन केले. त्यांनी मांडलेला व्यापक विद्युत क्रियेविषयीचा सिद्धांत ही त्यांची सर्वात महत्त्वाची कामगिरी समजण्यात येते. विद्युत भार निर्मिती, भाराचे स्थलांतर, स्थिर विद्युत प्रवरणाने वस्तूंवरील विद्युत भाराच्या सानिध्याने दुसऱ्या संवाहक वस्तूंवर विद्युत भार प्रकट होण्याच्या क्रियेने म्हणजेच वस्तू प्रभावित करणे यासारख्या स्थिर विद्युतीय क्रियांचे स्पष्टीकरण करण्यासाठी वा या क्रियांच्या परिणामांचे भाकीत करण्यासाठी त्यांनी या सिद्धांताचा उपयोग केला. विद्युतेच्या स्वरूपासंबंधी त्यांनी नाविन्यपूर्ण व प्रभावी अशी एक द्रायू प्रवाही पदार्थ या नावाने ओळखण्यात येणारी संकल्पना प्रतिपादन केली होती. घर्षणाने होणाऱ्या वस्तूंच्या प्रभारणाच्या मध्ये विद्युत भार म्हणजेच विद्युत अग्नी घर्षणाने निर्माण केला जात नसून फक्त गोळा केला जातो असे सांगून या क्रियेत विद्युतीकरणाच्या धन व ऋण अवस्था सारख्याच प्रमाणात निर्माण होतात हे मूलभूत तत्व त्यांनी मांडले. विद्युत भाराची अक्षयता म्हणून हे तत्व आता ओळखण्यात येते. लेडन पात्र या नावाने संबोधण्यात येणाऱ्या विद्युत धारित्रातील भाराच्या वितरणाचे विश्लेषण फ्रँकलिन यांनी केले होते. त्यांनी विद्युतविषयक शास्त्रीय विवेचनात पॉझिटिव्ह म्हणजेच धन आणि निगेटिव्ह म्हणजेच ऋण, चार्ज म्हणजे भार, बॅटरी म्हणजे घटमाला यासारखे तांत्रिक शब्द प्रचारात आणले. पतंगाच्या साहाय्याने केलेल्या त्यांच्या सुप्रसिद्ध प्रयोगाद्वारे तसेच प्रयोगशाळेत केलेल्या प्रयोगाद्वारे त्यांनी तडित आघात हा विद्युतीय आविष्कार केल्याचे सिद्ध केले. त्याचप्रमाणे या संदर्भात भूसंयोजित आणि टोकदार विद्युत संवाहकांच्या क्रियेसंबंधी प्रयोग करून त्यांनी तडित निवारक साधनांचा शोध लावला. गल्फ स्ट्रीम या सागरी प्रवाहासंबंधी तसेच वातावरणीय संनयीय प्रवाह म्हणजेच तापल्यामुळे हलक्या झालेल्या हवेची जागा थंड हवा घेत असल्याने निर्माण होणारे वायुप्रवाह व वादळांच्या गतीची दिशा यासंबंधी त्यांनी संशोधन केले. मेघनिर्मिती व मेघांचे विद्युतीकरण याविषयीचे त्यांचे संशोधन वातावरण विज्ञानात महत्त्वाचे ठरले आहे. द्विकेंद्रभिंग व फ्रँकलिन स्टोव्ह हे त्यांचे शोधही प्रसिद्ध आहेत. विद्युतशास्त्र हे विशेषीकरणाचे एक नवे क्षेत्र म्हणून शास्त्रीय जगतात मान्यता पावण्यास Benjamin Franklin यांची महत्त्वपूर्ण कामगिरी कारणीभूत ठरली. त्यांच्या या कामगिरीबद्दल लंडनच्या रॉयल सोसायटीच्या कॉल्फी पदकाचा 1753 व परदेशी सदस्यत्वाचा 1773 बहुमान त्यांना देण्यात आला. अमेरिकन फिलॉसॉफिकल सोसायटी या अमेरिकेतील पहिल्या कायम स्वरूपाच्या वैज्ञानिक संघटनेचे ते एक प्रमुख संस्थापक होते.
फ्रँकलिन म्हणजे एक नमुनेदार अमेरिकन व्यक्तिमत्व होय. फ्रँकलिन यांनी एक सामान्य मुद्रक म्हणून जीवनास प्रारंभ केला आणि छापखान्याच्या क्षेत्रात कारखानदार म्हणून नावलौकिक मिळविला. गरिबीमुळे त्यास लहानपणीच शालेय शिक्षणास मुकावे लागले, तरी स्वतंत्र व्यासंगाच्या बळावर विविध विषयांचा अभ्यास करून लेखक म्हणून त्यांनी मान्यता मिळवली. त्यांचे आत्मचरित्र जगातील एक उत्कृष्ट आत्मचरित्र मानले जाते. त्यांना अनेक उच्च पदे प्राप्त झाली. त्यांच्या हरहुन्नरी व अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे अमेरिकेच्या इतिहासात सर्वज्ञ म्हणून त्यांचा गौरव करण्यात येतो. त्यांच्या स्मरणार्थ अमेरिकेत अनेक मान्यवर संस्था स्थापन करण्यात आल्या. विद्यार्थी मित्रांनो, 18व्या शतकाच्या मध्यापर्यंत वीज पडून अनेक उंच इमारतीची नासधूस होत असे. त्यानंतरच्या काळात मात्र अमेरिकी संशोधक Benjamin Franklin इसवी सन 1706 ते 1790 यांनी तयार केलेला विद्युत निवारक म्हणजेच लाइटनिंग कंडक्टर उंच इमारतीचे विजेपासून रक्षण करण्यास उपयोगी ठरू लागला. फ्रँकलिनने फिलाडेल्फिया येथे 1752 साली केलेला गडगडाटी वादळात पतंग उडविण्याचा ऐतिहासिक प्रयोग विद्युत निवारकांच्या या निर्मितीला कारणीभूत ठरला. फ्रँकलिनने आकाशातील वीज तसेच दोन वस्तू एकमेकांवर घासल्यावर निर्माण होत असलेली घर्षणजन्य वीज या दोन्ही एकच असल्याचे या प्रयोगातून दाखवून दिले. विद्यार्थी मित्रांनो, अशा या अमेरिकन शास्त्रज्ञांचा मृत्यू 17 एप्रिल 1790 मध्ये झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत फ्रँकलिन बेंजामिन यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.